किती? एका कामासाठी पैसे आणले होते आणि दुसरंच कारनामा केलं. आता हिला याच्या घरचे घरात घेते का नाही, तर चला बघू पुढं. तर तुमचं स्वागत आहे छत्रपती संभाजीनगरच्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये. रील बनवण्यासाठी रिंग लाईट तर घेतली. तिला म्हणलं शॉपिंग झाली का? नाही म्हणली, मला अजून गोपिका ज्वेलर्स दुकानावरती जायचं. जे कॅनॉट मधून सरळ आम्ही निघालो गोपिका ज्वेलर्स दुकानावरती. रस्ता काय माहित नव्हता म्हणून त्याची इंस्टावरची आयडी मधून डायरेक्ट लाईव्ह लोकेशनच काढून घेतली. डायरेक्ट दुकानावरती पोहोचलो. गीता एवढी खुश झाली ना, तर त्याच्या नादात डान्सच करायला लागली. एवढं खुश ना कोणी झालं नसन. तिला म्हणलं काय घ्यायचं, ती म्हणते की बघच तू आता काय काय घेते. दुकानात आल्या आल्या एवढं बघून मी शॉकच झालो ना भाऊ. सगळीकडं सोनंच सोनच पडलेलं आहे. हे ना आपल्यासारख्याचं काम नाहीये, फक्त येऊन बघून चाललं जायचं. माझ्यासाठी अंगठी बघावं म्हणलं तर त्या अंगठीची प्राइस बघूनच ठेवून दिली खाली. हिना बघा काय काय घेतलं. आता यायचं नाव काही मला माहित नाहीये, तुम्हीच कमेंट करून सांगा. आता या चार सामानाचं बिल बघून तुम्ही पण पागल होऊन जाणार आहे. हे चार सामान घेतलेलं यायचं बिल टोटल होतं डायरेक्ट 10,000 रुपये. पैसे मी नाही भरले, पैसे तीनच भरले आणि सामान पण तीनच घेतले. सामान घेणं झालं होतं आणि यायला जायचं होतं घरी, ते पण अंबडला. आता हे तर चालले घरी. तुम्ही एक काम करा, आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि फॉलो नक्कीच करा.